जय सियाराम मंडळी, मी प्रशांत बच्चाव आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक रामटेक या ठिकाणाहून दिनांक 29 सप्टेंबर 2025 या दिवशी. आणि आज आहे 3 ऑक्टोबर 2025, म्हणजे आपल्या वसुंधरा पायदिंडीचा सलग पाचवा दिवस. आणि जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य संकल्पनेतून साकारलेली ही भव्य वसुंधरा पायदिंडी. वसुंधरा म्हणजे धरती, वसुंधरा म्हणजे माता, वसुंधरा म्हणजे आई. या धरणी मातेचं संरक्षण करणं, संवर्धन करणं, जतन करणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. म्हणूनच जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य संकल्पनेतून ही भव्य पायीदिंडी मजल दर मजल करत प्रत्येक यात्रिकी, प्रत्येक भक्तगण श्री क्षेत्र नाणीजधाम येथे जात आहे. तर चला तर बंधूंनो, या वसुंधरा पायदिंडीचा प्रथम सत्रातील प्रवास पाहूया. प्रातकाळी सूर्यदेवाच्या आगमनाबरोबर पक्ष्यांच्या किलबिलाटात जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींची काकड आरती संपन्न झाली.
योगिया नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे विधिवत शास्त्रोक्त पद्धतीने पूजन संपन्न झाले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
सर्व भाविक भक्तगण व यात्रिकींच्या उपस्थितीमध्ये धूप आरती संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
फुलांनी सजवलेल्या रथामध्ये जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना विराजमान करण्यात आले आणि सर्व उपस्थित भाविक भक्तांसाठी, यात्रिकींसाठी दिंडी प्रशासनाच्या माध्यमातून चहा पाण्याची उत्तम अशी व्यवस्था केली होती. सर्वांचा चहापान झाल्यानंतर या वसुंधरा पायदिंडीने पुढील मार्गासाठी प्रस्थान केले.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
अतिशय शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध चालणाऱ्या या दिंडीचा प्रत्येक पाऊल वसुंधरेच्या पवित्रतेला प्रणाम करणार आहे. प्रत्येक स्वर पर्यावरण संवर्धनाची जागृती करणार आहे. यातून समाजासमोर एक जिवंत संदेश उभा राहतो की वसुंधरेची सेवा हीच खरी साधना आहे. झाडांचे आणि पाण्याचे संवर्धन हेच खरे हरित क्रांतीच्या या यज्ञकुंडातील आहुती आहे. श्री क्षेत्र नाणीजधामकडे निघालेली ही दिंडी जणू भक्तिमय यात्रा नाही, तर वसुंधरेच्या रक्षणासाठी एक जनजागृतीचा महामंगल सोहळा आहे. यात यात्रिकींच्या पावलाबरोबर प्रेम, करुणा आणि कृतज्ञतेची नादमधुर ध्वनी उमटत आहे. जणू ही निसर्गाला दिलेली प्रतिज्ञाच आहे की हे वसुंधरा माते, तुझ्या रक्षणासाठी आम्ही सदैव सज्ज आहोत.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
सकाळच्या अल्पोपहाराचे मालपाणी लॉन्च या ठिकाणी उत्तम असे आयोजन करण्यात आले आहे. या अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत दत्तात्रय सोमनाथ सातपुते. त्यांच्याकडून अन्नदानाची उत्कृष्ट अशी सेवा संपन्न झाली, त्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या संकल्पनेतून साकारलेल्या वसुंधरा पायीदिंडीचे औचित्य साधून मालपाणी लॉन्स येथे दोन झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सौ नीलमताई अमोल खताळ, संगमनेर विद्यमान आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या पत्नी, तसेच बालकृष्ण maharaj करपे, ज्येष्ठ कीर्तनकार संगमनेर उपस्थित होते. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या संकल्पनेतून निघालेल्या वसुंधरा पायदिंडीचे औचित्य साधून युवा वेगवेगळ्या विषयांवर पथनाट्य सादर करून समाजात जनजागृती करत आहेत. उत्तर अहिल्यानगर सेनेच्या माध्यमातून राहता तालुक्यातील युवांनी जनजागृती पर्यावरण संवर्धनासाठी एक पाऊल या विषयावर सुंदर असे मार्मिक पथनाट्य सादर करून समाजाला पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी साथ घातली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ
पर्यावरण म्हणजे आपल्या सभोवतालचं संपूर्ण अस्तित्व. केवळ झाड, पाणी, हवा एवढंच नव्हे, तर त्यात आपण माणूस, प्राणी, पक्षी, कीटक, माती, नद्या, समुद्र, डोंगर, आकाश सर्व काही समाविष्ट आहे. पर्यावरण हे जीवनाचा श्वास आहे. हवा शुद्ध नसेल तर श्वास अडखळतो, पाणी स्वच्छ नसेल तर तहान भागत नाही, झाडं नसतील तर सावली मिळत नाही आणि पृथ्वीची माती उपजाऊ नसेल तर अन्नधान्य जन्मत नाही. म्हणजेच पर्यावरण बिघडलं तर संपूर्ण जीवन संकटात येतं. आज मानवाच्या अतिउपभोगी वृत्तीमुळे प्रदूषण वाढलं आहे, हवा दूषित होते, पाणी रासायनिक कचऱ्याने खराब होते, प्लास्टिकमुळे नद्या नाले अस्वच्छ झालेत, झाडांची नासधूस होऊन उष्णता प्रचंड वाढली आहे. हाच ग्लोबल वॉर्मिंगचा मुख्य कारण. पर्यावरण हे फक्त निसर्गाचं सौंदर्य नाही, तर मानवाच्या अस्तित्वाची शाश्वत हमी आहे. म्हणूनच त्याच रक्षण करणं हे आपली जबाबदारी आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
सिंधू लॉन्स चंदनापुरी या ठिकाणी जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. सुवासिनी भगिनींनी औक्षण केले व त्यानंतर अतिशय भक्तिभावाने पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले. त्यानंतर रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे विधिवत शास्त्रोक्त पद्धतीने पूजन संपन्न झाले.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
सिंधू लॉन्स चंदनापुरी या ठिकाणी सर्व यात्रिकी व भाविकांसाठी महाप्रसादाचे उत्तम असे आयोजन केले आहे. सर्वांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला व पुढील प्रवासासाठी सज्ज झाले. ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे सौ चंद्रकला बंडू शिंदे. त्यांच्याकडून अन्नदानाची अतिशय उत्कृष्ट अशी सेवा संपन्न झाली, त्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. अशा प्रकारे भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात दिंडीचा प्रथम सत्रातील प्रवास संपन्न झाला. आता अल्पविश्रांतीनंतर पाहूया दिंडीचा दुसऱ्या सत्रातील प्रवास. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.